मनमाडला भीमसैनिकांच्या वतीने भव्य अन्नदान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकरी अनुयायी अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी दादर येथे जात असतात. त्यात मराठवाड्यातून हजारो आंबेडकरी अनुयायी मनमाड रेल्वे स्टेशनवर येतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मनमाड येथील रेल्वे स्टेशन टॅक्सी स्टँड येथे आंबेडकरी अनुयायांना भव्य असे अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात बौद्धाचार्य विलास आहिरे यांनी त्रिसरण पंचशील घेऊन केली. यावेळी मनमाड पोलीस निरीक्षक विजय करे, लोहमार्ग पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस निरीक्षक कटारे, पोलीस निरीक्षक सानप, राजेंद्र आहिरे, राजाभाऊ पगारे, मयूरभाऊ बोरसे, रवी गायकवाड, ॲडव्होकेट सी सी उबाळे, विशाल आहिरे, अमोल नरवडे, राकेश ललवानी, संदीप नरवडे, मजिद शेख, नाना निकम, संजू बागुल आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंदू शिंदे, बाळू भोसले, सचिन पटाईत, अमोल निर्भवने, हरीश चोतमल, बाळा पांडव, पप्पू पाटील, नामदेव ठोंबरे, नाना हिरे, दशरथ शेजवळ, शरद बरगल, अब्दुल शेख, अशोक गायकवाड, वसंत भालेराव, राम शेजवळ, कैलास चव्हाण, नईम शेख, दीपक तंठ, शब्बीर शेख, अंबादास शिंदे, बागुल काका, संतोष गवारे, कैलास धनाटे, सुनील त्रिभुवन, श्याम वाघ, तुषार डोके, आसिफ पटेल, सलीम शेख, शाहरुख मनियार, विनोद गायकवाड, समाधान भालेराव, दीपक गायकवाड, प्रवीण मोरे, चेतन भालेराव, पिपशी साळवे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन भीमसैनिक प्रदीप साळवे, आकाश खालसे यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Manmad.